ऑगस्टमध्ये तब्बल 10,000 शिक्षकांची भरती केली जाणार आहे. त्यामध्ये जिल्हा परिषदेमधील 3,500 पदांचा समावेश आहे. तर रिक्त भरतीच्या जाहिराती आता शिक्षणाधिकाऱ्यांना पवित्र पोर्टलवर अपलोड करता येणार आहेत. या भरती प्रक्रियेबाबत सविस्तर माहिती घेऊया या खास रिपोर्टमधून. ऑगस्टमध्ये 10,000 शिक्षकांची भरती, झेडपीतील 3,500 पदांचा समावेश, खाजगी शाळांमधील 6,500 पदं भरणार. राज्यातील युवकांचं शिक्षक भरतीकडे लक्ष असतानाच आता सरकारनं मोठी घोषणा केली आहे. ऑगस्टमध्ये 10,000 शिक्षकांची भरती केली जाणार आहे. यात जिल्हा परिषदेमधील 3,500 पदांचा समावेश आहे. तर खाजगी शाळांमधील 6,500 पदांसाठीही भरती प्रक्रिया राबवण्यात येणार आहे. शिक्षण मंत्री दीपक केसरकर यांनी जाहीर केल्याप्रमाणे 30,000 शिक्षकांची भरती प्रक्रिया अंतिम टप्प्यात आहे. ऑगस्ट सप्टेंबरमध्ये tet घेतली जाणार असल्याची माहिती महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषदेचे अध्यक्ष डॉक्टर नंदकुमार बेडसे यांनी साम टीव्हीला दिली. मागील 10 वर्षातील सर्वात मोठी शिक्षक भरती प्रक्रिया आहे. त्यात जिल्हा परिषदांच्या शाळांमधील 22,000 पदांचा समावेश आहे. दरम्यान शासनाच्या निर्णयानुसार 20% पदे रिक्तच राहतील. मात्र बिंदू नामावलीतील NTC प्रवर्गाच्या आक्षेपामुळे 10% पदं रिक्त ठेवण्यात आली होती. आता ती पदं ऑगस्टमध्ये भरली जाणार आहेत. बिंदू नामावली अपूर्ण असल्यानं ज्या पालिकांना त्यांच्या शाळांमधील शिक्षक भरण्याची जाहिरात अपलोड करता आली नाही, त्यांनाही यावेळी रिक्त पदांवर शिक्षक मिळणार आहेत. खाजगी अनुदानित संस्थांच्या मनमानीला आवर घालत आता त्यांची शिक्षक भरती देखील पवित्र पोर्टलच्या माध्यमातूनच होत आहे. एका रिक्त पदासाठी 10 उमेदवार त्या संस्थेत पाठवले जातात. मुलाखतीच्या माध्यमातून त्या 10पैकी एका उमेदवाराची शिक्षक म्हणून निवड करता येईल. त्या 10 उमेदवारांशिवाय अन्य दुसरा उमेदवार शिक्षक म्हणून संस्थेला घेता येत नाही. ही भरती प्रक्रिया पारदर्शकपणे राबवून गुणवत्तापूर्ण शिक्षक मिळावेत अशी अपेक्षा व्यक्त होते. Bureau report, Saam TV news.
नमस्कार मित्रांनो, आता आपण बातमी बघितलीच आहे आणि पुढे थर्ड टेट 2024, tet 2024 police भरती आणि संपूर्ण स्पर्धा परीक्षांकरिता अत्यंत उपयुक्त अशी संपूर्ण मोफत बॅच आपल्या चॅनलवर दररोज सायंकाळी 5 वाजता सुरू आहे. सोबतच महाराष्ट्रामध्ये अत्यंत कमी फीजमध्ये शिक्षक पात्रता परीक्षा tet 2024 संपूर्ण अभ्यासक्रम, इंग्रजी व्याकरण, मराठी व्याकरण, अंकगणित, मानसशास्त्र, परिसर अभ्यास हे सर्व विषय घेऊन फक्त 999 रुपयामध्ये अवेलेबल आहे. आणि यामध्ये तुम्हाला टेस्ट सिरीजसह हे सगळी कोचिंग मिळेल. शिक्षक अभियोग्यता बुद्धिमत्ता चाचणी TET 2024 हे फक्त 1099 रुपयामध्ये सर्व विषय आणि टेस्ट सिरीजसह. पोलीस भरती 999 रुपये सर्व विषय आणि टेस्ट सिरीजसह. MPSC सरळ सेवा भरती संपूर्ण अभ्यासक्रम 999 रुपयात टेस्ट सिरीजसह. या सगळ्यामध्ये टेस्ट सिरीज इन्क्लूड आहे IBPS TCS पॅटर्ननुसार. या बॅचेसमधून तुम्हाला संपूर्ण लाईव्ह आणि रेकॉर्डेड बॅच, सर्व विषयांचे संपूर्ण नोट्स, ई बुक्स, PDFs, मोफत टेस्ट सिरीज, मागील वर्षींचे झालेले सर्व सराव पेपर व्हिडिओ डाउनलोड करून ऑफलाईन बघता येईल. 365 दिवसांचा कालावधी आणि व्हिडिओ कितीही वेळा बघता येईल. व्हिडिओ आवडला असेल व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, घंटीचं बटन दाबा, ऑलवर सेट करा आणि व्हिडिओ सर्वांना शेअर नक्की करा. Thank you, thank you.